इकडे कसे ते सांग.
तेच लक्ष ठेव.
मीडियम पाहिजे, पातळ पाहिजे?
मीडियम, एकदम जाडे नको, एकदम पातळ पण नको आहे.
हा, एकदम पातळ नको.
खाल्ल्याची मजा पण आली पाहिजे.
काय दाखवते?
रक्त.
हा,
जिवंत माशाला रक्त येतं, मेलेल्या माशाला येत नाही.
नाही, हे पित्त आणि त्यांचं.
कालीच आहे कालीच.
एक मावशीचा पण फोटो घ्या, म्हणजे आपल्या युट्यूब मध्ये दाखवायला.
हो.
आहेत आहेत.
आपण सांगू. हा, युट्यूबर आहे. अरे आम्हाला सांग तरी मग तुझा, आम्ही फॉलो करतो तुला.
नको नको.
हा,
नको नको, तेवढा नको.
ए गाबोळी आहे, गाबोळी आहे थोडीशी.
जरा
द्या आता 5000.
चल, गाबोळी थोडी आहे.
हे जाडे कापायला सांग ना.
अगं सुरुवातीचे जाडे काप, नंतर नाही नाही ते चुरा होतो.
गाबोळी आहे रे, मला डाऊट वाटलेला तिच्याकडे.
ए थांब, गाबोळी काढ आधी, थोडी गाबोळी आहे. नाही ती नको कापू नको, गाबोळी काढ ना बाहेर,
ती बरोबर निघेल कापायला.
गाबोळी काढायची बाहेर.
काढ ना आधी बाहेर ती. आणि थोडी जाडे घे, जाडे घे. तू गाबोळी कापतेस, गाबोळी कापली तर उपयोग
काही ती तशीच पीस फाटेल नाही तर तुमची पीस आहे ना, फाटेल.
नको काढूस, गाबोळी काढ. चालेल, फाटला तरी फाटला चालेल, पण गाबोळी काढ.
फाटू दे.
गाबोळी
हळूहळू काढ प्रेमा, एकदम अलगद काढ,
हा असू दे छोटी चालेल, पण ती गाबोळी ह्याच्यातच काढ, वेगळीच काढ.
अलगद काढ.
ते त्यांना आधी विचारता निघताय का बघते, आधी येते काय बघते असाच मग, नाही तर मग कापते.
1400ची 11 टाकल्यात नाही, 11 टाकल्यात नाही. काढ चालेल,
त्यांना चालेल पण गाबोलीच पाहिजे.
गाबोळी पाहिजे बरोबर.
बस.
हा बास, आता ह्याच्यात निघेल.
तो गलाच नाही तो निंगे पण नाही. छोटा आहे ना त्याचं पोट.
मोठी तुकडी.
ते हॉटेलमध्ये एकदम पातळ देतात, तशी खायला मजा काय ते. आपल्याला घरी खायचे व्यवस्थित.
नाही नाही, बरोबर आहे.
त्यांनी ते हे वापरायचे
आमचं कोयताच असतो सगळ्यांचा. तो गंजलेला नसतो, तो तसाच असतो.
कुठे घातलेला मी नाही काय म्हणत.
नाही
मी म्हटलं हॉटेलमध्ये पातळ का कापतात, त्यांना रेट द्यायचा असतो ना
त्यांना कसं पैसे बनवायचे असतात ना, आपल्याला खायचं आहे.
हा, आपल्याला पैसे, आपल्याला खायचं आहे.
हे आहे ना, मी तुम्हाला ना असं काढून आहे ना वेगळं देते.
आमच्याकडे तिरपे कापतात.
इथे पण कापतात जसं म्हणजे
पण ती छोटी असेल तर.
नाही, हिला मोठी म्हणजे अशी स्लाइस होते. आता काढू नकोस तू वेगळी, मी काढीन आता. तू कापताना काढली नाहीस तर आता मी काढीन घरी. आता बारीक कापा लागेल थोडे कम्पॅरेटिव्हली.
चालेल.
बरोबर आहे. मला सगळे असे पाहिजे होते,
हा बरोबर आहे.
आम्हाला पण कशी हॉटेलची सवय असते ना, त्याच्यामुळे तसाच येतो.
असे पाहिजे होते सगळे.
ही परफेक्ट साईज होती.
हा, मग तीच कापतात.
एक काप एक खाल्ला ना मन सुप्त होत.
एक खाल्लं की पोट भरतं.
आम्हाला सवय असते ना, मग जमत नाही, पातळच येणार. किती जाड बोलला ना तरी पातळवरच हात असेल.
बोलल्या आजपासून चालू कर मासे. हे सावकाश.
आहे बरोबर कापले ना आपण.
हा बरोबर का?
मी बरोबर आहे आता.
असा आवाज आला पाहिजे
तेच करणार आता कालवणाला बोल.
ते पण हा एवढा मोठा, त्याला पण पीस करणार ना.
मी करणार ना तो.
हो करेल.
आपण थोडी थोरावी लागेल. काय ती बोली 4.5 किलो.
4.5 किलोची होती ना?
4.5
आजचा रेट काय आहे किलोला?
आम्ही दादा किलोच नसतो, आम्हाला कॅरेटवर असतो
नाही, पण लिलावात किती लागला? कॅरेटवर ना?
आणि आम्हाला वजनाचा वगैरे अंदाज नसतो. आम्ही आपला असं सहज बोलतो.
हां.
कसं वजनाचा आणि आमचा संबंधच नाही, त्याच्यामुळे एक्झॅक्ट सांगू शकत नाही की हा एवढ्या
मग एकच होती आज आजच्या दिवसात.
नाही, आहेत ना बरेच.
1, 2, 3 पीस होते.
हळू हळू.
मुंबईला आम्ही अशी नाही घेत ग, तुकडी घेतो. तुकडी तर एवढी मोठी असते, एवढी एवढी मोठी असते.
समजलं, आमच्याकडे नाही तसं, आमच्याकडे अखंडच घ्यावा लागतो.
अखंड.
तिकडे किलोवरच मिळते.
हम्म.
हे आमटीतच घालावे लागणार ग, हे थोडी फ्राय करतो.
ही बंद करू शकतो
पिशवी घे, पिशवी घे.
काय बसवता
दादा, ए सुरमई बघ कशी आहे आणि कल्ली बघते. माल तसा ख्याला, माल तसा पैसा आहे दादा, नाही तर पैसे परत.
बघ काय बोल. हो.
जर चांगली वाटली तर रविवारी पुन्हा आली.
अरे राजा, बोलायची गरज पण नाही तुला.
मी सांगते तुला, छान वाटली की रविवारी पुन्हा फेरी.
माझ्या मुलीसारखी आहे, गरज पण नाही बोलायची.
इथेच बसतेस तू?
इथे ही पोरगी आहे माझी बाय.
नाही नाही, ह्याच जागेवर बसती का?
हा, स्वस्त आहे मला. स्वस्त देऊ का म्हणजे?
ती बाई कापणारी गेली कुठे?
आई, त्या रणजित दादाला सगळी कोलबी सांग,
ही कापणार होती काय करेल?
सगळे.
त्याला त्याला ती सगळीची किंमत सांग.
ए दादा.
तुम्ही दापोलीत येता काय? येता ना, तरीच म्हणतोय तुझ्या आईला बघितलेली आहे.
पण मच्छी वगैरे नाही केला असं येत.
हा तेच.
आपल्याला दापोलीच आपली तर मेन हे आहे, मग तिथे यावंच लागते.
हो.
हो, ठेव ठेव का
नाही नाही.
पीस काढते मी.
ते नाही घेणार. हे नुसती हड्डी जर घातली ना रस मध्ये कढीला तर चांगली लागते.
कोण गेलो? अरे तिजोरीत ठेवलं का शिले होतात ते ताजे ताजे आणायचे.
इथे उभं राहा जरा. ऊन येतंय ना? येतो.
हे रश्श्याचे पीस.
अजून एक पिशवी खायची.
नका.
मी ते थर्माकॉलचं आणायला पाहिजे होतं, नंतर ह्याला बोलली, पण तरी फुगलेच नसते.
पाहिजे त्याला Surmai किंवा पापलेट दोन पैकी एकच पाहिजे.
फोटो आडवा फोटो तिथे मध्ये काय इथूनच काढते ना, पटकन पटकन काढ, पटकन काढ, संपायचं.
मी साफ न करता बाजार एका पिशवीत डबल घाल पिशवी, त्याचं पाणी पडलं नाही पाहिजे बाहेर.
नाही पडणार पाणी, मी सुक भरलंय ना, नाही पडणार.
हा बोट नाही, बोट नाही.
तिने घेतलं ते त्यांनी खाल्लेली. गाबोळी कुठल्या आहे? ह्याच पिशवीत टाकली आत्ताच्या.
पिशवीत वेगळ्या भरून
हा, ती छोटी पिशवी दिली ती.
काय भाव अजून लावायचा? कोलबी मा लावलेले हाय, किती लावणार अजून?
तर मंडळी, हर्णेमधून सुरमई घेऊन आपण आता घरी आलो आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळालं की surmai fish cutting कशा प्रकारे केली जाते. जवळपास 5 किलोच्या वरच ही सुरमई होती, 5.5-6 किलोची नक्कीच असेल. मावशीने पूर्ण आपल्याला चांगल्या पद्धतीने कट करून दाखवली, डोक्यापासून ते शेपटीपर्यंत कशा प्रकारे कट केली जाते ते. हॉटेलवाल्यांना कसा रेट द्यायचा असतो त्यामुळे ते पातळ पीस कट करून नेतात. आपण घरी खाणार होतो म्हणून मावशीकडून मीडियम साईजचे पीस आपण कट करून घेतले. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.